आज्ञाचक्रामधनं श्री गणेशांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. दोन्ही हात तुमचे मूलाधार चक्रावर ठेवायचे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र कल्पना करायची वैश्विक शक्ती. त्या वैश्विक शक्तीचा रंग तुम्ही लाल रंगाचा बघण्याचा प्रयत्न करा. लाल रंगामधली वैश्विक शक्तीला आपण प्रत्येक श्वासासोबत ग्रहण करत आहोत. ही लाल रंगाची ऊर्जा मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तत्व म्हणजे पृथ्वी ग्रहाचे आभार मानायचे. बघा, ही पवित्र धरणी माता, आपण कधीही न फेडू शकणारे इतके तिचे उपकार आपल्यावर आहेत. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वाप्रमाणे आपला प्रत्येक अवयव अतिशय व्यवस्थितरित्या काम करत आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा.
कल्पना करायची प्रत्येक श्वासासोबत लमरूपी ऊर्जेला आपण ग्रहण करत आहोत. त्या ऊर्जेद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. मूलाधार चक्राला आपण सक्षम करत आहोत. कमरेखालचा प्रत्येक अवयव या चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येक क्षणाला या चक्राची अधिदेवता श्री गणेशांचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करायचंय. लम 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचंय. लमरूपी लाल रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. आपल्या दोन्ही हातांमधनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात आपल्या दोन्ही मांड्यांवर ठेवायचे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. बघा, प्रत्येक अवयव खूप महत्वाचा. लमद्वारे पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. बघा, आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत.
मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव पृथ्वी तत्वाशी संबंधित म्हणजे आपल्या शरीराचा पाया, मूळ आधार असलेले चक्र अतिशय सक्षम आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये तृप्त आहोत, समाधानी आहोत, ही भावना आपली दृढ होत आहे. रक्तधातूमध्ये असलेले प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहेत. त्याद्वारे शरीरातल्या अस्थिधातूंना, प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक पेशींना बळकटी मिळत आहे. या पवित्र धरणी मातेशी म्हणजे पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध जास्तीत जास्त दृढ होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र धरणी मातेचे लमद्वारे. ज्यांचा स्पीकर ऑन आहे त्यांनी प्लीज स्पीकर ऑफ करा. लम लम लम. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे. लम रूपी लाल रंगाची ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधून वाहत आहे. त्याद्वारे प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व सक्षम होत आहे. सावकाश आता दोन्ही हात आपल्या दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून आपल्या दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा.
प्रत्येक सूक्ष्म अवयवामधील पृथ्वी तत्वाला आपण बळकटी देत आहोत. प्रत्येक अस्थि धातूला लमद्वारे आपण बळकटी देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम लम खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही गुडघ्यांचे. सावकाश एक पाय दुमडून घ्या, गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक लिगामेंटला, प्रत्येक हाडांना, नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय लमद्वारे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. लम लम. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे. आणि सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवायचे. कल्पना करायची आहे, लमरूपी ऊर्जा आपल्या घोट्यामधून वाहत आहे. त्याद्वारे तिथे असलेल्या प्रत्येक स्नायूंना बळकटी मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम लम.
खूप आभार आपल्या सक्षम घोट्याचे. आणि सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक बोटाला, तळपायाला आपण ऊर्जा देतोय. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम पावलाचे लमद्वारे. लम लम लम. बघा, आपल्या इतके सक्षम पाय कदाचित कोणाला मिळाले नसतील. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला आपल्या पावलांचे. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्यायचा आहे. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवायचे. प्रत्येक लिगामेंटला, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण लमरूपी ऊर्जा देत आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार माना. लमद्वारे. लम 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 रूपी ऊर्जा भरभरून आपल्या पायांमधून वाहत आहे. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. घोट्याच्या आतमध्ये असलेल्या प्रत्येक स्नायूंना आपण ऊर्जा देतोय लमद्वारे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम घोट्याचे लमद्वारे. लम लम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम पावलाचे. प्रत्येकामधील आपण पृथ्वी तत्व सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला खूप आभार लमद्वारे. लम लम. आपले दोन्ही सक्षम पाय यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व, इडा नाडी, चंद्रतत्व म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, तिला आपण अधिक सक्षम करत आहोत. स्वाधिष्ठान चक्रामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत लमद्वारे. दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया जलतत्वाद्वारे उत्तमरित्या सुरू आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे, पृथ्वीग्रहाचे लमद्वारे. लम लम लम.
कल्पना करायची आहे लम रूपी ऊर्जा, लाल रंगातली ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रामध्ये फिरत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार. पिंगळा नाडी म्हणजे उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या पिंगळा नाडीचे खूप आभार मानायचे. प्रत्येक चक्रामधील आपण पृथ्वी तत्व सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम लम लम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. अनाहत चक्राला कल्पनेतनं बघण्याचा प्रयत्न करा. लाल रंगाची लमरूपी ऊर्जा भरभरून इथे वाहत आहे. त्याद्वारे सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. आपल्या हातामधनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि लमचं उच्चारण करा. लम लम शरीरातल्या प्रत्येक अस्थिधातूला आपण बळकटी देत आहोत. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. प्रत्येक श्वासाचे खूप आभार, प्रत्येक अवयवाचे खूप खूप आभार. लमद्वारे लम लम खूप आभार मानायचे. मूलाधार चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता, विघ्नहर्त्या बाप्पाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. सक्षम दोन्ही फुफ्फुसांना आपण ऊर्जा देतोय लमच्या स्वरूपात. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम लम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. आपल्या स्वतःशी संबंधित आहे विशुद्ध चक्र. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. लमद्वारे आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या दिवसेंदिवस सक्षम होत आहोत. खूप आभार प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम लम लम. प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. दोन्ही हात सावकाश मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna Nadi, त्या सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेली, त्या सातही चक्रांमधील पृथ्वी तत्व व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे. लम लम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. खूप आभार सक्षम दोन्ही खांद्यांचे, अस्थि धातूचे खूप आभार लमद्वारे. लम लम. सावकाश आपल्या दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही दंडांचे खूप आभार मानायचे. आपला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाचे आभार लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं आपल्या तळहातावर काढायचे ओम, मग लम आणि रेकीची पारंपरिक चिन्ह. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही हातांचे लमद्वारे. लम लम.
प्रत्येक क्षणाला दोन्ही हातांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आपले आज्ञाचक्र. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, गुरुच्या स्थानी आज श्री गणेशांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार आणि प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. लमद्वारे लम लम लम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. सक्षम श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. लमद्वारे लम लम लम. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार.